नमस्कार मित्रांनो, OOAcademyमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आरोग्य सेवक 40% नागपूर जिल्ह्याचा रिझल्ट या ठिकाणी जाहीर झालेला आहे. या जिल्ह्याची जी मेरिट लिस्ट आहे ती तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही OOAcademy Pune Telegram channel join करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व PDF available आहेत. तुर्तास या ठिकाणी आपण आरोग्य सेविका भरती आणि आरोग्यसेवक भरतीसाठी टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपले जसेचे तसे प्रश्न घेतलेले आहेत. मागच्या परीक्षेत जेवढे प्रश्न आले सगळे आपण टेस्टमध्ये टाकलेले आहेत. तसंच एक्स्ट्राचे जे आता भविष्यात येणारे प्रश्न ते सुद्धा या टेस्ट सिरीजमध्ये अवेलेबल केलेले आहेत. त्यासाठी फक्त तुम्हाला OOAcademy Pune हे टेलिग्राम चॅनल सॉरी ॲप्लिकेशनवर जाऊन त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे. तसंच ज्यांना या ठिकाणी फास्टॅग रिव्हिजन बॅच जॉईन करायची आहे, आपली पेसा भरतीची विशिष्ट आपण खास सुरू केलेली आहे. ही पेसा भरती बॅच आपली मागच्या 23 तारखेपासून सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व विषय रिवाईज केलेले आहेत. 3-3 तासाचं एक एक लेक्चर आहे, म्हणजे मराठीचे 5, गणित 5, बुद्धिमत्ता 5, की ज्यात पूर्ण सिलेबस रिवाईज केलेला असे फास्टॅग बॅचचे लेक्चर तुम्ही जॉईन करू शकता, ज्याची फीस फक्त आणि फक्त 500 रुपये आहे. किती आहे? फक्त आणि फक्त 500 रुपये. ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. तसंच तुमच्यासोबत कोणी जर तुमच्या महिला असतील तर अंगणवाडी सुपरवायझरची परीक्षासुद्धा त्या देऊ शकतात, ज्याचीसुद्धा आपण ऑफर दिलेली आहे 2500 रुपयामध्ये वर्षभर बॅच. उद्या तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला संपूर्ण डिटेल्स पाठवले जातील. तर या ठिकाणी आपण बघूया, टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता की काय या ठिकाणी निकाल लागलेला आहे बघू शकता. नागपूरला या ठिकाणी जो रिझल्ट आहे कट ऑफ हा खूप कमी लागणार आहे, कारण की या ठिकाणी जो हायेस्ट विद्यार्थी 172 आहे, ते जर या ठिकाणी आता आपण सोलापूर बघितलं तिथं 182वर हायेस्ट होता आणि 164वरचे 6 जण होते, 160वर सुद्धा, म्हणजे या ठिकाणी नागपूरला हा कट ऑफ कमी लागण्याची शक्यता आहे. तर ही पूर्ण PDF list या ठिकाणी देण्यात आलेली आहे, जेवढे सिलेक्ट झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचे. तर सगळ्या सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. मी ॲक्युरेट कट ऑफचा व्हिडिओ उद्या या ठिकाणी टाकणार आहे, तो आपण तुम्ही बघून घ्यायचा आहे. तसंच ही PDF download करण्यासाठी OOAcademy Pune Telegram channel जा, तिथं तुम्हाला ही PDF भेटणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you, good night, sweet dream. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.